मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
पिछले 10 वर्षों में मोदी जी के कुशल नेतृत्व में भारत ने अभूतपूर्व प्रगति की है. इस प्रगति के जो पंख लगे हैं, उससे आने वाले 10 वर्ष में अपना देश 2 गुना स्पीड से उड़ान भरेगा, यह हमें पूरा विश्वास है, भरोसा है. आपको Order of Saint Andrew the Apostle, यह रशिया का सर्वोच्च पुरस्कार मोदी जी को रशिया के राष्ट्राध्यक्ष पुतिन के हाथों दिया गया. मैं फिर एक बार मोदी जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूं, बधाई देता हूं. पूरे विश्व में मोदी जी ने भारतीय तिरंगे की शान और सम्मान को बढ़ाया है, भारतीयों के गौरव को बढ़ाया है, हमारे देश का नाम पूरी दुनिया में रोशन किया है. मोदी जी के नेतृत्व में यह गौरव का यह ध्वज पूरे विश्व में और गर्व से लहराता रहेगा. यह देश की 140 करोड़ जनता को पूरा विश्वास है. लोकसभा चुनाव में संपूर्ण देश में, देश के नागरिक के मन में प्रधानमंत्री पद के लिए फिर से एक ही नाम था, वो हमारे नरेंद्र मोदी जी का. लेकिन विरोधियों ने एक नैरेटिव फैला के हमारे मोदी जी के खिलाफ जंग जंग पूरी तरह सब लोग एक होकर उन्होंने साथ आकर जो जो किया उस समय मैं यहाँ व्यक्त होना नहीं चाहता हूँ, संविधान बदलेगा, ये होगा वो होगा, लेकिन मैं आपको कहना चाहता हूँ, झूठ की उम्र बहुत कम होती है, सच की जिंदगी लंबी होती है। झूठ भले कितना भी झूम ले, जीत तो आखिर सच की होती है। और मोदी जी आप जीत गए, या आप हैट्रिक किए और विरोधी पक्ष ने हारने का हैट्रिक किया और पेड़े बांटने लग गए। मैंने कहा उनको, मोदी जी के हैट्रिक के लिए पेड़े बांट रहे, आपको बहुत बहुत धन्यवाद। बोले नहीं नहीं, ये यहाँ पर कम सीटें हुई। मैंने कहा आपके पहले 44 थे, बाद में 50 हो गए, अभी तीसरी बार 99 हो गए। 100 सीटों को भी आप जीत नहीं पाए और पेड़े बांट रहे हैं। ठीक है, क्योंकि आप जीत गए मोदी साहब, आपके मन में, आपके तन में, आपके काम में प्रभु राम है। और आपके साथ बाबा साहेब का संविधान है। एनर्जी, स्पीड, डेडिकेशन, कमिटमेंट, इन सभी शब्दों का एक ही अर्थ है, नरेंद्र मोदी जी। मोदी जी जब भी महाराष्ट्र में आते हैं, खुशियों का एक नया पैगाम लेकर आते हैं, प्रगति और विकास के द्वार खोल देते हैं। महायुती सरकारने गेल्या 2 वर्षात पायाभूत सुविधांचं जे जाळं विणलं, देवेंद्रजींनी ते सांगितलं की अनेक प्रकल्प आपण केले, ते केवळ भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठबळामुळे, भक्कम पाठिंब्यामुळे. मी हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आज जे भूमिपूजन आणि उद्घाटन होणारे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने गतिशक्तीचं प्रतीक आहे, असंही मी या ठिकाणी सांगतो. माझ्या देखील मनामध्ये देवेंद्रजी हा प्रकल्प जो ठाणे बोरिवली गेल्या अनेक वर्षापासून होता, ठाणे बोरिवली ट्विन टनेल भूमिपूजन होत आहे, मुलुंड गोरेगाव लिंक महत्वाकांक्षी मार्गाचं भूमिपूजन होत आहे. ज्या प्रवासासाठी आता 2-2 तास लागायचे, आता फक्त 12 मिनिटांमध्ये हा प्रवास होणार आहे, फक्त 12 मिनिटात.
आणि मुंबई ठाण्यासह MMR रिजनला लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे. त्यांचं जीवन वेगवान आणि सुखकर होणार, त्यांचा प्रवास सुखकर होणार. नरेंद्र मोदीजींच्या हाताला यशाचा परीस लाभलेला आहे. त्यांचे हात ज्या कामाला लागतात त्या कामाचं सोनं होतं. समृद्धी महामार्ग असो, अटल सेतू असो, मुंबई मेट्रो असो, निळवंडे धरण असो, अशा असंख्य कामांचं भूमिपूजन पण मोदी साहेबांनी केलं आणि लोकार्पण पण मोदी साहेबांनी केलं. हे फार क्वचित पाहायला मिळतं. आणि म्हणून आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील. त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज रेल्वेच्या देखील विविध विकास कामांचं भूमिपूजन होतंय. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील महाराष्ट्राचं काम उजवं आहे. सर्व समाज घटकांच्या आयुष्याचं सुख समाधान आणणं हा मोदीजींचा अजेंडा आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकार महायुती काम करते आहे. आणि म्हणून त्यांच्या हस्ते आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जी 10 लाख युवक वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय आणि त्यांना स्टायपेंड देतोय 10,000 रुपयापर्यंत, ही देखील मोठी ऐतिहासिक आणि फ्लॅगशिप योजना आहे. आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट ही महाराष्ट्राची ओळख पुन्हा प्रस्थापित केल्यानंतर त्या उद्योगांना ट्रेंड मॅनपॉवर देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. त्याशिवाय मगाशी मोदीजींशी बोलत होतो की आपल्या बहिणींना दरमहा 1,500 रुपये म्हणजे 18,000 रुपये वर्षाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 3 सिलेंडर देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा देणारी बळीराजा योजना आणि मुलींचं संपूर्ण शिक्षण विनामूल्य करणारी योजना आपण केलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विरोधकांना प्रश्न पडला आहे काय करायचं, त्यांचे चेहरे पडलेले आहेत. परंतु सरकार जे बोलतं ते करतं आणि जे करतं, जे बोलतं तेच करतं आणि जे होईल तेच बोलतं. आणि म्हणून राज्यातल्या प्रत्येक योजनेला मोदीजींचा, केंद्र सरकारचा भक्कम पाठिंबा मिळतोय. आम्ही जेवढे प्रस्ताव पाठवले एकाही पैशाचा कट न लावता तसेचे तसे प्रस्ताव राज्य सरकारचे केंद्र सरकारने मंजूर केले, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।